नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत नांदेड जिल्ह्यामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीने भेट घेण्यात आली होती आणि त्यामध्ये टप्पावाढ आर्थिक तरतूद संदर्भात त्यांना निवेदन देण्यात आले होते. त्यावर ते काय म्हणाल ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय बातमी पाहूया. अंशतः अनुदानित शिक्षकांनी घेतली उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेबांची भेट. नांदेड दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब नांदेड दौऱ्यावर आले असता जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांनी माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांची भेट गजानन पाटील व गजानन भोसले सरांनी घेऊन त्यांना निवेदन दिले व चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांना वाढीव टप्पा अनुदान देण्यात यावे, येणाऱ्या आर्थिक अधिवेशनामध्ये निधीची तरतूद करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली. यावेळी मंत्री महोदयांनी सगळं काही ओके होईल असा शब्द दिलेला आहे. यासाठी जिल्ह्यातील प्राचार्य कैलाश खानसोळे, प्राचार्य गोविंद वाघमारे, प्राचार्य संजय घुरबांड, प्राचार्य आशिष केंद्रे, प्राचार्य अक्षय देशपांडे, दिगंबर माने, प्राचार्य गजानन भोसले, प्राचार्य गजानन पाटील, प्राचार्य बारांज बालाजी पावडे इत्यादी जण उपस्थित होते. आणि यावेळेस त्यांनी माननीय मुख उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि त्यावर त्यांनी म्हटले की लवकरच आर्थिक तरतूद ही करून देणार आणि सगळे सगळं काही ओके होईल असे त्यांनी शब्द दिलेले आहे. तर मित्रांनो, यानुसार आपल्याला लवकरच आर्थिक तरतूद ही होईल, याच अधिवेशनात होईल अशी माहिती मिळते. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.